तू मी हाय मन होई नील तू झुरावर.
कधी हे न काही ये.
मखमली.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण मखमली ह्या मराठी गाण्यावरती व्हिडिओ केला आहे आणि आजचा व्हिडिओ आपण CapCut Proमध्ये बनवणार आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आजचा व्हिडिओ मुलं मुली तसंच लहान बाळांसाठी आणि कपलसाठी पण होणार आहे, सर्वांसाठी हा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ खूप छान झाला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओत मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती झिप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही झिप फाईल घेऊन तिला एक्सट्रॅक्ट करून घ्यायचे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे आपले जे काही CapCut Pro आहे तर याला अशा प्रकारे ओपन करायचे, नंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे. ठीक आहे, तर आता तुम्ही फोटो आधी मी तुम्हाला एक व्हाईट कलरचा फोटो दिला आहे झिप फाईलमध्ये अशा प्रकारे. तर तुम्ही पहिल्यांदा हा व्हाईट कलरचा फोटो अशा प्रकारे घ्यायचे आहे. ठीक आहे, नंतर जे काही पुढचे आपले फोटो आहे तर टोटल आपल्याला पुढे आपल्याला 6 फोटो घ्यायचे. ठीक आहे, तर तुम्ही कोणतेही 6 फोटो सिलेक्ट करून घ्या. तर जसं की इथून आता मी कोणताही 6 फोटो सिलेक्ट करून घेतो. तर अशा प्रकारे तुम्ही पटापट 6 फोटो सिलेक्ट करून घ्या. ठीक आहे, तर बघू शकता एक व्हाईट कलरचा फोटो आणि पुढचे अशा प्रकारे 6 फोटो म्हणजे टोटल मी 7 फोटो घेतले. ठीक आहे, आणि इथून अशा पद्धतीने फोटो आधी ॲड करून घ्या. ठीक आहे, नंतर या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे. त्यानंतर मित्रांनो, आता मी तुम्हाला आधी जे सांगणार आहे ते तुम्ही आधी करून ठेवायचे. ठीक आहे, तर आता मित्रांनो, आता मी तुम्हाला आधी जे सांगणार आहे ते तुम्ही आता व्हिडिओ एडिटिंग करण्याआधी तुम्ही करून ठेवायचे. तुम्ही टोटल तुमचे जे काही 8 फोटो असतील स्टार्टिंगला लावणार आहे तर ते 8 फोटो तुम्ही एका साईजमध्ये कट करून ठेवायचे, 4.5 या साईजमध्ये. तर ते कशा प्रकारे कट करायचे हे पण मी तुम्हाला आता सांगून देतो. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, अशा प्रकारे जे काही आपले पिक ॲट ॲप्लिकेशन आहे याला तुम्ही घ्यायचे. ठीक आहे, पिक ॲट ॲप्लिकेशन तुम्हाला इझिली प्ले स्टोअरवरती भेटून जाईल, तर तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. नंतर एडिट फोटोवरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे.
जसे की इथून आता मी समजा हा फोटो घेतला आहे, बघू शकता अशा प्रकारे फोटो घ्यायचे आणि अशा प्रकारे फोटो घेतल्यावर आता टूल्स नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, क्रॉपमध्ये यायचे आणि तर तुम्हाला एक प्रोटेक्ट नावाचे बघू शकता ही वाले. तर अशा प्रकारे प्रोटेक्ट नावाची साईजवरती क्लिक करायचे, फोटो तुम्ही इथं बरोबर ॲडजस्ट करायचे अशा प्रकारे आणि टिक करून वरती जे काही सेवचं आयकन असेल तर इथं क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो इथून सेव्ह करून घ्यायचे. अशा प्रकारे जे काही स्टार्टिंगला तुम्ही 8 फोटो लावणार आहेत तर ते तुम्ही या साईजमध्ये कट करून घ्यायची, ठीक आहे. जी मी तुम्हाला साईज सांगितली तिच्यात तुम्ही कट करून घ्या, ठीक आहे. नंतर आपले जे काही CapCut app आहे तर पुन्हा त्याला ओपन करायचे आणि तर आता आपण बाकी आपण फोटो वगैरे घेऊन ठेवले बघू शकता, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचं आता जो काही आपला व्हाईट कलरचा फोटो आहे आधी तर याच्यावरती क्लिक करायची आणि याचे जे काही लेअर आहे तर हिला अशा प्रकारे 20 ते 19 सेकंदापर्यंत इथून वाढून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे आधी, ठीक आहे. तर मी 20 सेकंदापर्यंत वाढून घेतले, नंतर आपण कट करून टाकू उरलेला भाग. आता एवढं केल्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, आता रेशोमध्ये यायचे आधी 9.6 रेशो सिलेक्ट करून ठेवायचे तुम्ही, टिक करायचे, ॲड ऑडिओमध्ये यायचे, साऊंड्समध्ये यायचे, 2 नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करायचे इथं, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला एक जीप फाईलमध्ये अशा प्रकारे 30 सेकंदाचे एक ब्लॅक कलरचे व्हिडिओ भेटेल, तर याच्यावरती क्लिक करून इथून तुम्ही इम्पोर्ट साऊंड ओनली ह्याच्यावरती क्लिक करायचे. नंतर हे गाणे इथे येऊन लागेल, तर या गाण्याच्या पुढे जे काही छोटंसं इथं चौकोन बॉक्स आहे तर इथे क्लिक करायचे, नंतर हे गाणे इथं ॲड होऊन जाईल. नंतर सुरुवातीला यायचे पुन्हा, नंतर पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, नंतर आता व्हिडिओजमध्ये यायचे आणि तुम्हाला जी फाईलमध्ये पुन्हा एक तुम्हाला 30 सेकंदाचे व्हाईट कलरचा व्हिडिओ भेटेल, तर इथून हा व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचा प्रकार, ठीक आहे. तर बघू शकता इथून आता मी हा व्हिडिओ ॲड करून घेतला आहे. नंतर आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबायचे आणि जो काही आपला वरचा फोटो असेल तर त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही इथून फक्त याला स्प्लिट करून घ्यायचे. अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला या व्हाईट कलरच्या व्हिडिओमध्ये अंक दिसतील बघू शकता इथं आता 2 अंक दिसतो, इथं थांबायचे, वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा जो काही वरचा मेन फोटो असेल आपला व्हाईट कलरचा तर याला अशा पद्धतीने आधी कट करून घ्या, ठीक आहे. जे जे मी तुम्हाला अंक दिलेले त्यांच्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे तुम्ही इथून स्प्लिट करून टाकायचे, ठीक आहे, बघू शकता. तर मित्रांनो इथे बघू शकता आता 8 अंकांपर्यंत आपला जो काही व्हाईट कलरचा व्हिडिओ याला कट करायचे, नंतर हा जो काही पुढचा भाग असेल याला इथून डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. फक्त 19 सेकंदापर्यंत आपल्याला राहू द्यायचे, ठीक आहे. हा व्हाईट कलरचा व्हिडिओ म्हणजे सॉरी फोटो. नंतर आपले जे काही पुढचे फोटो आहे बघू शकता हे वाले, तर यांना पण तुम्ही काय करायचे आता हे अंकांप्रमाणे लावून घ्यायचे, ठीक आहे. जसं की इथून आता 8 अंक आहे तर इथं आपला फोटो बरोबर आहे. आता पुढे यायची तर आता जिथं तुम्हाला 9 अंक दिसतील तिथं थांबायचे आणि स्प्लिट करून इथून याला पुढचा भाग इथून अशा प्रकारे डिलीट करून टाकायचे. पुन्हा पुढे यायचे, जिथं तुम्हाला अंक दिसतील तिथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून डिलीट करून टाकायचे. पुन्हा पुढे यायचे, थांबायचे अंकावरती आणि इथून थांबल्यावर जो काही पुढचा भाग असेल फोटोचा तर इथून याला स्प्लिट करून नंतर याला इथून डिलीट करून टाकायचे. अशा प्रकारे तुम्ही पटापट आपला फोटो इथून स्प्लिट करून टाका, ठीक आहे.
तर बघू शकता मित्रांनो आता जे काही पुढचे फोटो होते तर यांना पण मी अंकांप्रमाणे बराबर इथून स्प्लिट करून बराबर इथं लावून घेतले, ठीक आहे. नंतर जो काही आपला खालचा व्हाईट कलरचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि याला इथून अशा प्रकारे डिलीट करून टाकायचे. नंतर पुन्हा सुरुवातीला यायचे. नंतर आता पुन्हा सुरुवातीला आल्यावर ॲड ओव्हरलेमध्ये पुन्हा यायचे, फोटोजमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे. जे पण तुम्हाला 8 फोटो घ्यायचे असतील ते तुम्ही फोटो सिलेक्ट करायचे, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो आता इथून मी टोटल हे जे काही कट केलेले फोटो होते 8 तर इथून मी सिलेक्ट केलेले आणि इथून ॲड करून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आता फोटो ॲड केल्यानंतर पुन्हा या चुकीच्या फुलीवरती क्लिक करायचे आणि फोटो अशा प्रकारे खालीवरती येतील. तर तुम्ही काय करायचे आता एक एक फोटो तुम्हाला लावायचे, ठीक आहे. आता जिथे जिथे आपण फोटो कट केला आहे वरचा मेन तर तिथे तिथे यायचे आणि आपला जो काही पहिला फोटो आहे तर याला इथून अशा प्रकारे बराबर लावायचे, ठीक आहे. नंतर जे काही दुसरा फोटो याच्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि दुसरा फोटोची लेअरला अशा प्रकारे पुढच्या फोटोला ओढून घ्यायचे. पुन्हा याची लेअर कमी करायची, पुन्हा खालचा जो काही फोटो याची लेअर अशा प्रकारे पुढे ओढून घ्यायचे, ठीक आहे. आणि पुन्हा याची लेअर कमी करायची. अशा प्रकारे जे काही आपण इथून 8 फोटो घेतले तर इथून हे बराबर इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता जशा प्रकारे मी लावतोय तशा प्रकारे तुम्ही पटापट घेऊन लावून घ्यायचे, ठीक आहे. सोपं आहे, काही अवघड वगैरे नाही, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता आता जे काही टोटल मी इथून 8 फोटो घेतले होते ओव्हरलेमधून तर अशा प्रकारे इथून मी बराबर इथं लावून घेतले, ठीक आहे. जर तुम्ही एका साईजमध्ये फोटो कट केले असतील तर ते बराबर अशा प्रकारे एका साईजमध्ये चौकोनमध्ये इथं बसतील, ठीक आहे. म्हणून मी तुम्हाला आधी सांगितलं सुरुवातीला की फोटो तुम्ही आधी कट करून घ्या, ठीक आहे. नंतर आता एवढं केल्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, पुन्हा आता ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. जे आता मी तुम्हाला जीप फाईलमध्ये लॅरिक्स पेज दिलेले तर तुम्ही ते एक एक लॅरिक्स पेज घ्यायचे आणि इथं ॲड करायचे. जसे की आता आपली जे काही पहिले लॅरिक्स पेज अशा प्रकारे पहिले लॅरिक्स पेज घ्यायचे, ॲड करायचे, चुकीच्या फुलीवरती क्लिक करायचे आणि याची लेअर आधी अशा प्रकारे कमी करायचे, दोन बोट ठेवून अशा प्रकारे फुल स्क्रीन अशा प्रकारे एवढं वाढून घ्या, ठीक आहे. बघू शकता, ठीक आहे. नंतर बघू शकता आपली पहिली लॅरिक्स पेज इथे लागून गेलेली आहे. नंतर जो काही दुसरा फोटो आहे तर या वरच्या मेन फोटोवरती क्लिक करत चालायचे आणि दुसरा फोटोवरती अशा प्रकारे यायचे. पुन्हा आता ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा जे काही आपले दुसरे PNG इथून ॲड करायचे, चुकीच्या फुलीवरती क्लिक करायचे, दोन बोट ठेवून अशा प्रकारे PNG zoom करायचे आणि जे काही याची लेअर आहे अशा प्रकारे तुम्ही कमी करून घ्यायची, ठीक आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो तुम्ही काय करायचे, गाणं ऐकत चालायचे, ठीक आहे. मागं पुढे PNG लागायला नको आपली लॅरिक्स, म्हणून तुम्ही गाणं प्ले करून ऐकून तुम्ही PNG एक एक लावायची, ठीक आहे. तर मी तुम्हाला फक्त लावून दाखवतोय, तुम्ही अशा प्रकारे गाणं प्ले करून करून पटापट लावून घ्यायचे, ठीक आहे. तर मी पटापट आता हे PNG लावून घेतो. आणि मित्रांनो मी तुम्हाला टोटल 6 लॅरिक्स PNG दिलेले आणि आपण 8 फोटो लावले, तर तुम्हाला वाटेल का 2 PNG कमी आहे, तसं नाही मित्रांनो, ठीक आहे. कारण की आपली जे काही आता बघू शकता आपली पुढचे 3 नंबरची PNG तर ही दोघं फोटोंप्रमाणे लावायचे, कारण की हा हे जे काही कडवे गाण्यामध्ये मन होई का बावर हे दोघं फोटो मिळून तुम्ही दोघं फोटो मिळून एक हे कडवं आहे म्हणून अशा प्रकारे दोघं फोटोंना ही PNG लावायची. आता हे आपले काम झाले एवढं, ठीक आहे. नंतर आता काय करायचे, अशा प्रकारे पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा जे काही आपले चौथी PNG इथून घ्यायचे, ॲड करायचे, चुकीच्या फुलीवरती क्लिक करायचे आणि एकच आपला एकच फोटो एवढी कडवं आहे म्हणून इथून मी एकाच फोटोला लावले. अशा प्रकारे दोन फोटो दोन जे काही PNG तर ते मोठे मोठे कडवेचे म्हणून ते दोन फोटोंना लावायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही फोटो म्हणजेच PNG लावायचे राहायचे, ठीक आहे. जर तुम्ही गाणं ऐकत ऐकत PNG लावणार तर तुम्हाला काहीच अडचण येणार नाही, ठीक आहे. आता जे काही आपली शेवटची PNG बघू शकता इथून घ्यायचे आणि अशा प्रकारे हे दोघं फोटोंना लावून घ्यायचे आणि अशा प्रकारे झूम करून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही हे लॅरिक्स PNG इथून लावून घ्यायचे. तर तुम्हाला सुरुवातीला थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो, पण तुम्ही अशा प्रकारे एक एक PNG लावली तर तुम्हाला काहीच अडचण येणार नाही, ठीक आहे. जशा प्रकारे मी तुम्हाला सांगितले तशा प्रकारे एक एक PNG लावायचे आणि ते ब्लॅक PNG म्हणून ते इथं दिसणार पण नाही लवकर, म्हणून तुम्ही सावकाशीने PNG एक एक करून लावायचे, ठीक आहे. नंतर काय करायचं, आता आपले सुरुवातीचं काम झाले सुरुवातीचं, आता काय करायचं, आता अशा प्रकारे आपले जे काही पुढचे फोटो आहे तर इथे यायचे. आता पुढचे फोटोंना पण आपल्याला काही ओव्हरले फोटो लावायचे, जे काही वरचे फोटो असतील तर यांना आता आपल्याला ओव्हरले फोटो लावायचे, ठीक आहे. आता जसं की आता मी तुम्हाला सांगतो तशा प्रकारे तुम्ही करत चालायचे, ठीक आहे. तर इथून मी हा डबल फोटो घेतला आहे, तर याला इथून मी रिप्लेस करून घेतो. इथं सिम्पली या फोटोवरती क्लिक करून रिप्लेस नावावरती क्लिक करून इथून तुम्ही दुसरा फोटो इथून रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे. जसं की इथून आता मी हाच इथून फोटो रिप्लेस करून घेतो आणि फोटोला इथून मी झूम करून घेतो आधी, ठीक आहे. अशा प्रकारे, ठीक आहे. जे फोटो छोटे असतील त्यांना अशा प्रकारे झूम करून घ्या. आता मित्रांनो आता जे काही आता इथून तर पुढचे आपले टोटल हे 4 फोटो असतील तर या चारही फोटोंना तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट बनवायचे आणि त्यांची जी काही ऑपॅसिटी आहे तर यांना कमी करायचे. आता जसं की इथून आता हा आपला पहिला फोटो समजा, तर या फोटोवरती क्लिक करायचे, हे ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे, ॲडजस्टमध्ये यायचे, सॅच्युरेशनमध्ये यायचे, ही जी काही रेस आहे सॅच्युरेशनची, सॉरी सॅच्युरेशनची रेस तुम्ही पूर्ण कमी करायची, ठीक आहे. बघू शकता हे वाले, तर याला अशा प्रकारे कमी करायचे. तर अशा प्रकारे पुढचे जे काही 4 फोटो असतील हे चारही फोटोंचे जे काही सॅच्युरेशनचे रेस आहे तर यांना इथून अशा प्रकारे कमी करायचे, ठीक आहे. बघू शकता. नंतर आता काय करायचे, पुन्हा या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, हे ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक ऑपॅसिटी नावाचं ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचे आणि जी काही रेस आहे तर याला इथून 50% कमी करत चालायचे, ठीक आहे. जे काही सुरुवातीचे आपले 4 फोटो असतील तर यांची फक्त तुम्ही ऑपॅसिटी 50% कमी करायची आणि यांना ब्लॅक अँड व्हाईट करायचे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. बघू शकता चारही फोटोंची मी ऑपॅसिटी आणि ब्लॅक अँड व्हाईट फोटो करून घेतले, ठीक आहे. नंतर आता जे काही आता इथून आपले फोटो आहे तर यांना आता आपल्याला ओव्हरले फोटो ॲड करायचे. आता काय करायचे, त्यासाठी अशा प्रकारे या फोटोच्या सुरुवातीला यायचे 19 सेकंदावरती, पुन्हा ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे, आणि ॲड ओव्हरलेमध्ये यायचे आणि जो काही आपण ब्लॅक अँड व्हाईट फोटो बनवला आहे तोच फोटो इथून अशा प्रकारे सिलेक्ट करून ॲड करायचे आणि टिक करायचे आणि याची लेअर कमी करायची आणि अशा प्रकारे थोडंसं झूम करायचे, ठीक आहे. पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा इथून तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचा, जो काही वरती फोटो ॲड केला आहे तर तोच फोटो इथून घ्यायचे, ॲड करायचे, टिक करायचे आणि याची लेअर कमी करायची, ठीक आहे. आणि जे काही पुढचे फोटो आहेत तर ते एका साईजमधले नसले तरी पण चालतील, ठीक आहे, काही अडचण नाही. तर अशा प्रकारे जे काही वरचे आपण ब्लॅक अँड व्हाईट फोटो केले तेच फोटो इथून अशा प्रकारे ॲड करत चालायचे, ठीक आहे. पटापट बघू शकता अशा प्रकारे. तर बघू शकता आता जे काही मी वरचे total 4 photo black and white वगैरे बनवले होते तर तेच मी इथून आता अशा प्रकारे ओव्हरलेमधून हे 4 फोटो ॲड करून घेतले. आता एवढे केल्यानंतर ओव्हरलेच्या ऑप्शनमधून बाहेर यायचे, नंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, पुन्हा ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे. पहिला जो काही फोटो आपण ओव्हरलेमधून इथून ॲड केला आहे याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आता कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथे मी तुम्हाला जे काही ॲनिमेशन सांगणार आहे ते तुम्ही लावत चालायचे, ठीक आहे. आता अशा प्रकारे स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक 3D card 2 नावाचं ॲनिमेशन दिसेल तर तो लावायचे, ठीक आहे. पुढे यायचे अशा प्रकारे. तर इथं बघू शकता 3D card 2 नावाचं ॲनिमेशन आहे, तर इथून हा लावायचे आणि टिक करायचे. नंतर जो काही पुढचा फोटो याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि पुन्हा तुम्हाला इथं पुढे 3D card 1 नावाचा ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे बघू शकता मला 3D card 1 नावाचं ॲनिमेशन शोधायचे आणि टिक करायचे. आणि जर इथं तुमचं जे काही फोटोचं वरचा भाग वगैरे कट झालेला दिसत आहे, बघू शकता इथं आता आजूबाजूचा जो काही भाग आहे डोके वगैरे तर ते कट झाले. जर अशा प्रकारे होत असेल तर तुम्ही काय करायचे, आपला याच फोटोवरती क्लिक करायचे, पुन्हा या ऑप्शन स्क्रॉल करून एडिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, क्रॉपमध्ये यायचे आणि अशा प्रकारे तुम्ही हा फोटो इथून क्रॉप करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे आणि ओके करायचे. नंतर बघू शकता वरचा भाग कट होणार नाही. अशा प्रकारे अजून आपला जो काही 3 नंबरचा फोटो इथे क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला 3D card 3 नावाचं ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. तर बघू शकता मला 3D card 3 नावाचा आणि टिक करायचे. इथं पण डोकं कट झाले या फोटोमधलं, तर तुम्ही काय करायचे, पुन्हा एडिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे इथं आणि क्रॉपमध्ये येऊन अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा फोटो क्रॉप करून घ्या आणि ओके करा. नंतर बघू शकता बराबर इथं फोटो ॲड झाले. नंतर पुन्हा चौथा फोटोवरती यायचे, पुन्हा आता काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, पुन्हा हे ऑप्शन स्क्रॉल करून पुढे येत चालायचे, ठीक आहे. तर इथे मी तुम्हाला जो काही ॲनिमेशन सांगणार आहे तर तोच घ्यायचे, इथं पुढे यायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्हाला एक 3D card 6 नावाचा बघू शकता एक अशा प्रकारे ॲनिमेशन आहे, तर इथून हा घ्यायचे, ठीक आहे, 3D card 6 नावाचा. नंतर इथं पण आता वरचा भाग कट झालेला आहे फोटोमधला, तर याला पण तुम्ही एडिटमध्ये यायचे, क्रॉपमध्ये यायचे, फोटो इथून क्रॉप करून घ्यायचे आणि ओके टिक करायचे. नंतर बघू शकता फोटो इथं आपला बराबर लागून गेला आहे, ठीक आहे.
तर अशा प्रकारे आता हे आपले एवढे 4 फोटो बराबर इथं लावून घ्या आणि जे मी तुम्हाला ॲनिमेशन सांगितले ते पण इथं लावून घ्या. नंतर पुन्हा याच फोटोच्या सुरुवातीला यायचे, या ऑप्शनवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. पुन्हा इथं तुम्हाला एक वरती ऑप्शन दिसतील तर हे स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक बटरफ्लाय नावाचा ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला बटरफ्लाय ड्रीम नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घ्यायचे, टिक करायचे, याची लेअर कमी करायची, कॉपी करायचे, पुन्हा एक लेअर, पुन्हा एक लेअरला पुढच्या फोटोपर्यंत ओढायचे आणि याची लेअर पण फोटोपर्यंत बराबर इथं ॲडजस्ट करून घ्यायचे. पुन्हा एक लेअर इथून कॉपी करायचे, पुन्हा एका लेअरला पुढच्या फोटोपर्यंत ओढायचे, पुन्हा याची लेअर ॲडजस्ट करून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे पुढच्या फोटोपर्यंत पुन्हा कॉपी करायचे, पुन्हा एक लेअरला पुढेपर्यंत ओढून घ्यायचे आणि पुन्हा इथं ॲडजस्ट करायचे. अशा प्रकारे टोटल आपले 4 फोटोंना हाच जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे बटरफ्लाय ड्रीम नावाचा तर इथून अशा प्रकारे लावून घ्यायचे. नंतर जो काही पुढचा फोटो आहे शेवटचा तर इथे यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे, सॉरी आपला शेवटचा फोटो नाही आहे तर आपला पुढचा हा जो काही फोटो आहे तर इथे यायचे आणि आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा क्लोन नावाचं ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक लिम्युनेन्स डुपोलेंजर नावाचा बघू शकता एक अशा प्रकारे बॉडी इफेक्ट इथून घ्यायचे आणि अशा प्रकारे दोघं फोटोंना लावून घ्यायचे. ठीक आहे, नंतर जो काही शेवटचा फोटो आहे वरचा याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि कॉम्बोमध्ये यायचे आणि पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक स्लाइड अँड वेव नावाचा बघू शकता वाला ॲनिमेशन शोधून इथून लावून घ्यायचे शेवटच्या फोटोला. ठीक आहे, अशा प्रकारे जे जे मी तुम्हाला ॲनिमेशन वगैरे सांगितले ते ते तुम्ही अशा प्रकारे लावून घ्या. त्यानंतर बघू शकता आपला पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले आहे. आता सिम्पली वरती क्वालिटीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करायची, खालचे रेस फुल वाढून घ्यायचे आणि वरती ॲरो दिलेले ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.